रामटेक loksabha मतदारसंघातून महविकास आघाडीचे श्याम बर्वे व भाजप सेना युतीचे उमेदवार राजु पारवे यांच्यासाठी रामटेक लोकसभेची निवडणूक जिंकण्याचे स्वप्न भंगणार. बळीराजा पार्टीचे लोकप्रिय नेते संविधान लोखंडे यांना जनतेचा चांगला प्रतिसाद मिळत असून राजु पारवे व श्याम बर्वे या दोघांनाही रामटेकची निवडणूक जिंकणे अशक्य झाले आहे. संविधान लोखंडे यांचा विजय निश्चित मानला जात आहे. संविधान लोखंडे यांनी जनतेला आव्हान केले की ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत व जे रात्रभरात स्वतःच्या व्यक्तिगत स्वार्थापोटी स्वतःची पार्टी व विचारधारेला तिलांजली देऊन पार्टी बदलून दुसऱ्या पार्टीत प्रवेश करतात, त्यांना मतदान करणे म्हणजे जनतेच्या येणाऱ्या पिढीचे भविष्य धोक्यात टाकण्यासारखे आहे. त्यामुळे संविधान लोखंडे यांच्या गन्ना किसान या निवडणूक चिन्हावर बटन दाबून त्यांना जास्तीत जास्त मताधिक्यांनी निवडून देण्यासाठी आव्हान केले जात आहे.